Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवालय लातूर म्हणजे सिद्धेश्वर मंदिर हे खूप प्रसिद्ध आहे लातूरचं आणि इथे महाशिवरात्रीच्या नंतर पंधरा ते वीस दिवस यात्रा असते. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर आता आपण जात आहोत मंदिरमध्ये, म्हणजे मंदिरच्या साईडला इथून जायला हे असते आणि इथे खूप गर्दी असते. बघू शकतो तुम्ही पुढे गर्दी वगैरे किती आहे. आता आपण इथे प्रसाद घेणार आहोत. तर मंदिराच्या तिथूनच आपण आतमध्ये प्रवेश करताना इथे टीका वगैरे लावायला म्हणजेच गंध वगैरे लावायचा, शंभूचा वगैरे तिथे उभारलेले असतात. तर आपल्याला इच्छा असेल तर आपण लावून घेऊ शकतो, पण हे प्रसाद आहे देवाचा, तर आपण नाही पण म्हणू शकत. तर मला पण खूप इच्छा होती इथे शंभूच्या पिंडाचं गंध लावायचं किंवा ओम नमः शिवाय वगैरे. तर आम्ही स्टार्टिंगला आतमध्ये आलो तेव्हा इथे शंभूच्या पिंडाचा गंध होता आणि ते पण राजला पण लावायची खूप इच्छा होती आणि मला पण लावायची खूप इच्छा होती. तर दोघांनी आता ते गंध वगैरे लावून घेतलेला आहे आणि आता आम्ही जात आहोत आतमध्ये. तर रांग तर लागलेली होती खूप, कारण शिस्तीमध्ये गर्दी तर तेवढी काही जास्त नव्हती आणि रांगेमधूनच जायचं त्यांनी ठेवलेलं होतं, कारण घाई तर होत नाही ना, असं एका मागोमाग एक जण गेलो तर त्याच्यामुळे घाई वगैरे होत नाही. आणि असं लाईनमध्ये गेलं तर शिस्तीत दर्शन पण होतं आणि एकाच ठिकाणी आतमध्ये गर्दी पण नाही होणार, त्यामुळे त्यांनी गर्दी ना थोडीशी होती त्या तेव्हा पण त्यांनी इथूनच सोडायला सुरुवात केलेली आहे. तर थोडासा स्पेस पण राहतो, प्रत्येकाला दर्शन पण व्यवस्थित घेता येतं आणि गर्दीही नाही येत. त्याचे असे खूप सारे कारणं आणि त्याचे फायदे पण आहेत. चला आता अशा पद्धतीने आपण आतमध्ये जाऊयात आणि ते दर्शन वगैरे घेऊयात. तर राज आणि मी इथून जात होतो. तर बघू शकतो पुढं पण किती लाईन लागलेली होती आणि पाठीमागं पण लाईन लागलेली होती, पण स्पेस होता त्याच्यामध्ये. तर तशाच पद्धतीने आपण वेट करत करत फायनली मंदिरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे चालू आहे भजन. तर बघू शकतो तुम्ही, हा संध्याकाळचा टायमिंग होता. आता इथे भजन वगैरे चालू होतं. किती छान आणि किती शिस्तीत हे मंदिर वाटत होतं. ज्यांनी दर्शनासाठी वगैरे येत आहेत ते रांगेमधून आपोआप एक साईडला दर्शन वगैरे घेऊन दुसऱ्या साईडनी रांगेतून असेच बाहेर जात होते. तिथे पण खूप छान शिस्त अशी ठेवलेली होती आणि इकडे पण भजन वगैरे चालू होतं, त्यामुळे रांगेत तर इथे थांबायला थोडासा वेळ लागला, पण खरंच खूप छान वाटलं भजन.
तर तशाच पद्धतीने जेव्हा आपण आतमध्ये जातो त्या साईडने जाऊन लाईनमध्ये रांगेमध्येच दर्शन वगैरे घ्यायचं आहे आणि बाहेर निघताच इथे होम वगैरे त्याची पूजा केलेली आहे आणि इथे प्रसाद वगैरे ठेवून इथे पण दर्शन वगैरे आपल्याला घ्यायचं होतं. खूप छान वाटत होतं, कारण स्टार्टिंगला जर आम्ही गेलो असतो ना तर इतकं छान दर्शन वगैरे झालं नसतं, कारण यात्रा सुरू झाल्या झाल्या आणि महाशिवरात्री दिवशी पण आम्ही कधी जात असतो, पण कधी असं वाटतं की खूप गर्दी वगैरे आहे, चांगलं दर्शन वगैरे पण घेता येणार नाही, त्याच्यामुळे शक्यतो आम्ही एकतर यात्रा संपायच्या पुढे जातो किंवा यात्रा चालू होऊन पाच ते दहा दिवस झाल्यानंतर आम्ही तिथे छान दर्शनासाठी आणि यात्रेसाठी जात असतो. तर श्री सिद्धेश्वर महाराजांची मूर्ती इथे बघू शकतो. हे मंदिर वगैरे जुनं असताना तुम्ही तिथे आलेलंच असेल, मी तर नेहमी जायची आणि ही मूर्ती जी आहे ते आतमध्ये होती तिथे. तर आता मंदिर पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे, मंदिरमध्ये पण खूप सारे चेंजेस झालेले आहेत आणि आता ही मूर्ती आहे ते इथे आहे आणि त्याची छान पूजा वगैरे मांडलेली आहे. तर मंदिराच्या म्हणजे यात्रेच्या टायमिंगला वगैरे त्यांनी नेहमी ही मूर्ती इथे ठेवत असतात, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना इथे दर्शन वगैरे घेता यावं. तर राज पण इथे दर्शन वगैरे घेत होता आणि त्याची विश बोलत होता, म्हणजे त्याची इच्छा बोलत होता की तू आता कुठे जाणार आहेस तू शाळेला?
शाळेला.
हां, शाळेला वगैरे जाणार आहे, मला मोठं व्हायचं आहे, मला अभ्यास करायचा आहे वगैरे हे सगळं काही तो तिथे बोलत होता. आणि नंतर तिथे फूल व प्रसाद ठेवून त्यांनी काय केलं, जय कसं करतात हात जोडून ना.
जे जे
अशा पद्धतीने छान अशी सिद्धेश्वरची यात्रा भरलेली आहे. यात्रा खूप दिवस झालं चालवून, यायचं यायचं म्हणून काही यायचं जमतच नव्हतं, कारण स्टार्टिंगला खूप सारी गर्दी असते म्हणून जाऊ द्या म्हटलं, नंतर जाऊया. तिथं छान असं सगळ्या देवींचं वगैरे दर्शन होणार आहे तुम्हाला आणि सिद्धेश्वरची पण पूर्ण यात्रा बघायला भेटणार आहे. काय काय आलेले आहेत, कुठले रातपाळणे वगैरे आहेत, थोडक्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आमची लातूरची यात्रा कशी वाटते ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तो खूप छान पद्धतीनं मंदिराच्या बाजूला प्रसादाचं जास्त असतं कुठे पण, तर इथे पण बघू शकतो तुम्ही प्रसाद, विभूती वगैरे या फिर देवाच्या पूजेसाठी आपल्याला जे काही साहित्य वगैरे लागणार आहे ते सगळं काही इथे मंदिराच्या बाजूला आहे. आणि जास्त करून सिद्धेश्वर म्हणजे शंभूच्या पिंड वगैरे किंवा शंभूच्या मूर्ती, महादेवाच्या मूर्तीज वगैरे आपल्याला इथे जास्त प्रमाणात बघायला भेटणार आहेत, ते पण इथे बघायला भेटतील तुम्हाला.
तर हा व्हिडिओ कुठल्या गावावरून बघतोय ते पण सांगा आणि सिद्धेश्वरच्या यात्रेला कोण कोण आलं असेल ते पण या व्हिडिओमध्ये नक्की सांगा आणि सिद्धेश्वरची यात्रा कशी वाटते ते पण सांगा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. कुठे आलोत आपण? जे केलं आपण मंदिरमध्ये, जे केलं आपल्याला इथे काय लावलं? शंभोचं इथं पिंड आहे ना, ओम नमः शिवाय पण लावायचं होतं आम्हाला, पण अरे आम्ही डायरेक्टली जेव्हा मंदिरमध्ये आलो ना तर इथे ओम नमः शिवायच्या ऐवजी असं शंभू वगैरे आलेलं होतं, तर आम्ही अगोदर शंभूच लावलो होतं ना. जय शंभो.
जय शंभो.
हात जोडा दोन्ही पण. हा, जय शंभो. तर आपण आता जय बाप्पा झालेला आहे. आता आपण पाणीपुरी आईस्क्रीम काहीतरी खाऊयात हो ना, आणि नंतर परत यात्रेमध्ये बघूयात आपल्याला काय काय भेटतं, काय आवडतं है ना राज?
यात्रेत आलेल्या यात्रेकरूंनी मौल्यवान वस्तू सांभाळायच्या आहेत. लहान मुलांकडे लक्ष द्यायचे आहे.
अंगठी घ्यायचे म्हणजे राजला ते पंचधातूची रिंग वगैरे पंचधातूची घ्यायचंय, पण त्याची साईजच भेटत नाही, खूप छोटे छोटे बोट आहेत राजचे.
कारमध्ये काही व्यक्ती सोडू नका. स्वतःचे मोबाईल पर्स सांभाळा. गर्दीच्या ठिकाणी थांबू नका.
तर बघूयात आपण इथे साईज वगैरे भेटले तर बनवून घेऊयात, नाहीतर छान नवीन घेऊयात है ना राज?
आजूबाजूच्या व्यक्तीवर लक्ष द्या. कोणी संशयित व्यक्ती आढळल्यास.
तर राजचा ऑर्डर आलेला आहे अगोदर. टाक मला हातात. हात धुवायला पाणी आणलं मम्माला. पाणीपुरी खाऊन मम्माचे हात भरले, राजने इथं हात धुवायला पाणी आणलंय. डान्स करायलास? <laughs> थोडस टाक, थोडस थोडस टाक, बस बस. नेऊन ठेवून ये, ठेवून ये जा तिथं. राज काय खायलास? ज्यूस प्यायलं. मला वाटलं काहीतरी खायलास. आता मी माझ्यासाठी आईस्क्रीम घेणार आहे तुला सोडून.
तर खायचं झाल्यानंतर म्हणजे जास्त काय वगैरे खाऊ वाटत नव्हतं, कारण वेळ पण कमी होता आणि लवकरच ते यात्रेचं बंद होणार होतं. तर पुढं कधी बंद झालं तुम्हाला ते लक्षातच येईल. तर राजला कुठेही गेलं ना यात्रेमध्ये वगैरे किंवा कुठे पण जर हे खेळायचं वगैरे दिसलं ना तर नेहमी त्याला कारमध्ये बसायला खूप आवडतं आणि त्याला कार वगैरे खूप आवडत असतात. तर खेळणीमध्ये पण त्याच्याकडे जास्त करून असे छोट्या छोट्या कार वगैरे खूप आहेत, तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेलंच आहे. तर त्याला इथे अगोदर कारमध्येच बसायचं होतं. जेव्हा आम्ही आतमध्ये आलोत ना तेव्हा पण तो बोललेला, पण मी त्याला बोलली आपण अगोदर मंदिरमध्ये वगैरे जाऊन येऊयात आणि नंतर तू गाडीमध्ये बस असं त्याला समजवलं. तर त्यानंतर फायनली ते राज बसलेला आहे. खूप एन्जॉय केलं राजनी पण, खरंच खूप हॅप्पी होता तो.
काय झालं, चक्कर आली होती? चक्कर आली मग कशाला बसलास मध्ये?
तर राजची सुरुवात इथून फोर व्हीलरमध्ये फिरण्यामध्ये झाली. त्याला खूप आवडते, म्हणजे म्हणतो तो मोठा झाला की मम्मा मी फोर व्हीलर वगैरे घेणार आहे असं बोलत असतो. तर त्याच्यानंतर इथे सुरुवात झालेली आहे राजची यात्राला. तर इथे इथं बघितलं चुचू त्यांनी फुंग पुंगी घेतलेली आहे. मला चुचूची पुंगी घ्यायचं असं बोललेला, तेही त्याने घेतलं. सुरुवात त्याची यात्रेपासून झाली, म्हणजे त्याची खरेदी करायला सुरुवात झाली. त्यानंतर इथेच अकराच्या नंतर पूर्ण बंद होणार होतं. मला माहिती नव्हतं की अकराच्या नंतर तिथे यात्रा वगैरे ब बंद होणार आहे आणि मलाही जायला संध्याकाळी उशीरच झालेला. त्याच्यामुळे जितकी काही शॉपिंग मला कमी वेळामध्ये करता आली ना तितकी मी केलेली आहे. मंदिरमध्ये बाहेर आल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर तिथेच थोडंसं खेळायचं वगैरे होतं आणि ते झालं की फर्स्ट शॉप लागतं म्हटलं की मी तिथेच खरेदीला सुरुवात केली, कारण तिथे मोठ्या आवाजामध्ये ह्याच्यामध्ये सांगत होते की अकराच्या नंतर इथे काही शॉप वगैरे स्टॉल वगैरे चालू ठेवायचे नाही आहेत, ते बंद करणार आहेत वगैरे ते त्यांनी सांगत होते. तर त्याच्यामुळे मला जितकी काही शॉपिंग करता आले तितकी मी पटापट शॉपिंग करून घेतलेली आहे. पण आता या व्हिडिओमध्ये तर मी काय काय शॉपिंग केली हे तुम्हाला दाखवणं शक्य नाही आहे, पण मी थोडक्याचमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, तरी तुम्ही गेस करा की मी काय काय घेतलं असेल. आणि डिटेलमध्ये मी नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच टाकेल की मी म्हणजे सिद्धेश्वरच्या यात्रेमधून आपल्या लातूरमधच्या यात्रेमधून मी काय काय खरेदी केलं हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच दाखवेल.
तुला
तर अशा पद्धतीने छान अशी यात्रा भरलेली आहे. इथे बघू शकतो तुम्ही किती छान यात्रा आहे. तर अशा पद्धतीने सिद्धेश्वरची इथे मस्त अशी यात्रा भरलेली आहे. तर कुणी व्हिडिओ पाहत असेल तर बघू शकतो तुम्ही किती मोठे मोठे इथे रातपाळणे बसलेले आहेत, म्हणजे किती मोठे मोठे रातपाळणे आलेले आहेत. तर या यात्रेसाठी खूप दूर दूरून इथे लोक येत असतात, कारण खूप साऱ्या वस्तू किंवा खूप साऱ्या गोष्टी इथे यात्रेमध्ये तुम्हाला पाहायला भेटतात, एन्जॉय करायला भेटतात. आणि दुसऱ्या यात्रेमध्ये छोटे छोटे रातपाळणे वगैरे येतात, पण इथे मुलांसाठी तसेच मोठ्यांना जे जे काही खेळायचे रातपाळणे वगैरे आहेत, खूप मोठ्या प्रमाणामधले रातपाळणे तिथे येतात, है ना राज?
हो.
तर तुम्ही नक्की या लातूरच्या सिद्धेश्वर यात्रेला आणि यात्रेला जर आला असाल तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि यात्रेला जर आला असाल तर तिथे काय खेळलात हेही नक्की सांगा. तर आशा करते फॅमिली हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर अकराच्या नंतर इथं पूर्णपणे शॉप बंद झाले, त्यांना काही विक्री करायला पण इथे म्हणजे चालणार नव्हतं, सगळं पोलिसांनी बंधन घातलेलं होतं. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.